योगिता सुरुवातीपासून तेच घेऊन राहिले बघा.
एक मी बनवला त्याच्यातला, त्याच्यातला एक मी बनवलेला.
<laughs> एकदम छान बनवलेलं आहे आणि मग भरपूर बनवले. हॅलो मित्रांनो, तर आजच्या पुन्हा एक व्हिडिओमध्ये आपण सर्वांचं स्वागत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहोत, तर ती म्हणजे aluvadi. तर त्याच्यासाठी आम्ही हे घेतलेलं आहे आलूची पाने, बघा भरपूर सारे आहेत. आणि त्याच्यासाठी हे मैदाचं पीठ आहे,
मैदा नाही ते बेसन.
<laughs> सॉरी सॉरी हां बेसनचं पीठ आहे.
काय माहिती नाही, काही नाही,
आता हे मिक्स करून घेणार. तर पूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर काय बोलणार आहे योगिता?
काही नाही. मी रेसिपी दाखवते कसं बनवतात काय ते.
तर ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट तुम्हाला जेवढं आवडेल त्याप्रमाणे. ह्याच्यामध्ये काय काय टाकलं?
ती चटणी ओल्या मिरच्यांची,
ओल्या मिरच्यांची चटणी आणि कोथिंबीर, अद्रक. तर हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. तर हे कोणता मसाला आहे?
जे आपण डेली वापरतो भाजी बनवण्यासाठी ते.
हा, तर आपण जे घरगुती डेली आपण यूज करतो तेच मसाला यूज करत आहे आता. आणि बघा ही अंकिता शिकवत आहे कसं बनवायचे ते, ऑब्झर्वेशन करत आहे, स्पेशल कुक.
बापरे बापरे बापरे.
<laughs> तर हे पीठ एकदम पातळ बनवायचे का?
नाही, नॉर्मल, जास्त पातळ पण नाही, जास्त जाड पण नाही.
आता हे बरोबर परफेक्ट आहे का?
नाही, अजून थोडं पाणी टाकावं लागेल.
तर बघा मित्रांनो, थोडंसं अजून पातळ करायचं. पातळ केल्याने हे काय, हे जे आलूची पाने आहेत ना, ह्याच्यावर लावायला तुम्हाला एकदम सोपं पडेल, नाही तर चिकटणार ते. असं बघा, हे भरपूर पानं आहेत. तर हे बघा अंकिता आता काय करत आहे तुम्हाला समजलं का? समजलं नसेल तर हे का करतात ते अंकिता?
आता ते आता तुम्हाला नाही सांगणार, तर तुम मीच सांगतो तुम्हाला. बघा हे पान आहे ना, हे पानाचं देठ आहे ते खूप जाड आहे आणि जाड असल्याने आपण गोल करणार म्हणजे राऊंड केल्यावर ते बरोबर होणार नाही किंवा पान फाटेल ना, तर त्यासाठी हे लाटणीने किंवा हे तुम्ही चाकूने कट करून घेतलं तरी म्हणजे हे असं दाबून घ्यायचं, त्याच्याने काय तुमचं हे पान आहे ना बरोबर रोल होणार,
नमक टाकाय सांगेल, नमक नाही टाकाय पाहिजे. नमक बरोबर आहे, बरोबर बरोबर.
बरोबर ना.
हम्म.
जर अंकिता करून दाखव बरं कसं करतात, म्हणजे ते देठ कसं केलं का.
काय ते तिने केलं पण पूर्ण.
आता नवीन दुसरं पान घेऊन ते करून दाखवेल तुम्हाला. हे बघा बिलकुल असं करून घ्यायचं तुम्ही. तर बघा हे पानावर पूर्ण पीठ लावून घेतल्यानंतर दुसरा पान उलटा ठेवता, उलटा ठेवतात का?
उलटा.
हा उलटा ठेवायचा. हां बरं बघा हे भरपूर हे पानं आहेत आलूची, हे बघा भरपूर सारे, आणि हे पीठ पण खूप आहे. तर आता हे पटापट करून घेतील, तोपर्यंत माझं काम आहे ते तुम्हाला दाखवतो मी. तर हे चुलीवर पाणी ठेवलेलं आहे ना गरम होण्यासाठी, तर ते आग लावायची वगैरे ते माझं काम आहे.
बापरे. एवढे कधीपासून तेव्हा तर नाही आहे तुझं काम सांगितलं.
तर आता हे काम दोघे पण कामाला लागले ना, तर आता मी माझं काम करतो.
क्रेडिट क्रेडिट घ्यायला.
तर क्रेडिट तर घ्यावेच लागते. बघा इकडे हे बसून करतात आणि मी इकडे धूर किती लागतो ते पण मला करायचं आहे ना, तर त्यासाठी.
बापरे,
तर मित्रांनो खूप धूर लागत आहे इकडे. बघा हे एकावर एक पान त्यांनी थर दिलेला आहे हे पीठ लावून. तर त्याच्यानंतर काय करायचं अंकिता,
ते दाखवते तसं.
तर हे बघा असं एकदम राऊंड राऊंड हे करून वरती पण पीठ लावायचं.
हो.
तर बघा असं करायचं, एकदम छान बनवलेलं आहे. आणि बघा भरपूर बनवले. आता हिने सध्या तीन बनवले तिकडे. आणि योगिता हे योगिता सुरुवातीपासून तेच घेऊन राहिले बघा.
एक मी बनवला त्याच्यातला, त्याच्यातला एक मी बनवलेला.
<laughs> हे बघा सुरुवातीपासून करत आहे तरी पण बघा तेच करत आहे. आता हे काय केलं ते समजत नाही. आता राऊंड कशी करणार तर हे बघा. हां, आता हे गरम पाणी झालेलं आहे. ओ हे बघा,
मम्मी वरती ठेव ना.
अशी तुमच्याकडे प्लेट असेल ना एकदम नेटवाली, बघा पाणी खूप गरम आहे. तर ह्याच्यावर आता हे ठेवून देणार अंकिता. कसं ठेवते बघा. तर जसं पाणी उक उकळून होईल ना तशी वाफ वरती येईल आणि हे वाफेने शिजून होणार पूर्ण. तर आपलं बघा हे आता तेल गरम झालेलं आहे. हां, तर आपण हे जिरं टाकून घेऊ.
पेटलं ते हो. बरोबर झालं, परफेक्ट.
तर आपलं जिरं रेडी झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपले हे aluvadi आहेत ना, हे फ्राय होण्यासाठी ठेवून देऊ आपण.
एका ठिकाणी सारखं ठेवलं ते तेल टाकावं लागेल तेल.
तर आपले हे आता फ्राय झालेलं आहे की नाही ते आपण पलटून बघू. बघा झालेलं आहे. तर बघा हे आपली aluvadi रेडी झालेली आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
क्रिस्पी.